घेरल्याचं सांगत 2005 मध्ये Raj Thackeray शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र केला. त्यांच्या बंडानं शिवसेनेत भूकंप झाला.
मुळात माझा वाद हा माझ्या विठ्ठलाशी नाहीच आहे, तर त्याच्या आजूबाजूच्या बडव्यांशी आहे. पण ज्या लोकांना दीड दमडीचं राजकारण कळत नाही त्या लोकांसाठी म्हणून मी आज या क्षणाला शिवसेनेच्या नेतेपदाचा राजीनामा इथे देत आहे. माननीय बाळासाहेब ठाकरे हे माझे दैवत होते, ते माझे दैवत आहेत आणि तेच माझे फक्त दैवत राहणार. आणि फक्त आपल्याला जाता जाता एकच गोष्ट सांगेन की हा जरी मी निर्णय घेतलेला असला तरी मी कुठच्याही इतर राजकीय पक्षामध्ये सामील होणार नाही.
आतापर्यंत मला पक्षासाठी जी काही गोष्ट करायची होती ती ती गोष्ट मी आतापर्यंत करत आलो, पण याच्या पुढे ते शक्य होणार नाही आणि म्हणून मी शिवसेनेच्या मागे पदांचा राजीनामा दिलाय, पण मी आज शिवसेना या पक्षातनं बाहेर पडण्याचा निर्णय मी आज जाहीर करत आहे. आणि लवकरच मी एका नवीन पक्षाची मी घोषणा करणार आहे. आज फक्त घोषणा आहे, याच्या पुढे पुढल्या वर्षी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा केल्यानंतरच नवीन पक्ष काय असेल, नवीन पक्ष काय असेल, त्याची ध्येयधोरणं काय असतील, त्याची वाटचाल कशी असेल, या सगळ्या गोष्टींची उत्तरं ही मी माझा संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा झाल्यानंतरच मी आपल्यासमोर जाहीर करेन.
शिवसेना सोडल्यानंतर Raj Thackeray 2006 मध्ये मनसेची स्थापना केली. मराठी माणूस आणि महाराष्ट्र हाच माझा प्रमुख अजेंडा असल्याचं सांगत त्यांनी या पक्षाची ध्येय धोरणं सांगितली.
आणि आज म्हणून मी आपल्या सर्वांच्या समक्ष मी माझ्या नवीन पक्षाची, त्याच्या नावाची आणि त्याच्या झेंड्याची मी आज इथे आपल्यासमोर घोषणा करत आहे. सगळं करताना एक विचार करत होतो की नक्की कशासाठी पक्ष स्थापन करतोय तो का, मी काय असं वेगळं देणार आहे, मी असं काय वेगळं करणार आहे. आज एवढ्या अपेक्षेने सगळेजण तुम्ही आलात, त्याच्यावरती पण असतंच ही काय बघायची गर्दी, उत्सुकतेपोटी लोक येतात, पहिल्या गर्दीला सगळ्यांनाच जमतात, नंतर बघू तर हे टिकवतात का. एक गोष्ट सांगतो, ते नंतर बघू का ते वगैरे वगैरे माझ्याकडे नाही. हे असं बोलत फक्त तुम्ही राहणार आहात आणि मी महाराष्ट्र पादाक्रांत करून तुम्हाला सगळ्यांना दाखवीन. काही येडा वाटलो? अशा प्रकारचं पाऊल उचलताना काय मी 10 वेळा 100 वेळा विचार केला नसेल, 1000 वेळा विचार केला नसेल की मी काय कोणतं पाऊल उचलतोय. झेंड्यामधले रंग, आता हिंदुत्वाचं काय होणार? काय धर्मांतर केलं काय? कशासाठी चिंता पडली आहे? मगाशी शिशिर शिंदेने सांगितलं, निळा म्हणजे काय, भगवा म्हणजे काय, हिरवा म्हणजे काय. त्याचा खरा अर्थ तो असेल, पण आपल्या देशामध्ये लागलेला खरा अर्थ हा भगवा म्हणजे हिंदूंचा, निळा म्हणजे दलितांचा आणि हिरवा म्हणजे मुसलमानांचा, हेच अर्थ लावून चाललेलं आहे सगळं. टाकायला जाऊन भांड कशाला लपवाय? जे खरं आहे ते खरं आहे. बोलायचं पण दाखवायचं नाही म्हणजे काय? ज्यांनी ज्यांनी हा विचार आतापर्यंत मांडला, सत्तेमध्ये आले त्यावेळेला सेक्युलर झाले की नाही, सगळे बरोबर आहेत, बाहेर पडले की आम्ही आमचे.
मी पहिल्यांदाच ठरवलेलं आहे की होय, मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र माझा. महाराष्ट्राच्या अस्मितेच्या आड येणाऱ्या कुठच्याही गोष्टीशी तडजोड केली जाणार नाही कोणत्याही परिस्थितीमध्ये. होय, हिरवा घेतला, हो निळा घेतला, भगवाई आहे, मोठ्या प्रमाणावर आहे. काही चुकीच्या लोकांसाठी, काही धर्मांध चुकीच्या लोकांसाठी म्हणून चांगले जे कोणी मुसलमान आहेत यांना तुम्ही नाकारणार आहात? अब्दुल कलामना तुम्ही नाकारणार आहात? इरफान पठाणला तुम्ही नाकारणार आहात?
प्रश्न आहे, हिरवा रंग निळा रंग का नाकारला? एक छोटासा ब्रेक घेतोय, कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat.
हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट सरसेनापती महानेता माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची जनमानसातली लोकप्रियता अढळ होती. शिवसेनेनं मराठी माणूस ते हिंदुत्व असा वेगळ्या अजेंड्यापर्यंतचा प्रवास केला. आज शिवसेना हे जे काही वैभव बघते ती आहे व्यंगचित्रकार आणि संपादक बाळासाहेब ठाकरेंची तपश्चर्या.